नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे जाधववाडी, तालुका फलटण येथे डॉक्टर किरण शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे फलटण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका साताऱ्याची आणबानशान सातारा एक्सप्रेस बलमा देखील आला होता. मंडळी, आज सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा सर्जासोबत होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सातारा एक्सप्रेस बलमाच्या सेमीमध्ये काय घडले, सातारा एक्सप्रेस बलमाला सेमीमध्ये नेमका कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. मंडळी, या फलटण मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बलमाची व सर्जाची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 1मध्ये छोट्या सोना 5050 याची गाडी देखील लागली होती. त्यामुळे मंडळी, या सेमी क्रमांक 1मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मंडळी, सेमीचा फेरा पाहण्यासाठी खालती गेला. आपल्या सर्वांचा लाडका बलमा व सर्जा देखील सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बलमाची व सर्जाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका बलमा व सर्जा खूप सुंदररित्या पळत होता. मात्र कालांतराने तोंडावरती बलमाच्या व सर्जाच्या गाडीचा थोडा स्पीड कमी झाला आणि त्याचाच फायदा घेत छोट्या सोन्या 50-50ने या सेमी क्रमांक 1मध्ये निकाल घेतला. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन व्हिडिओ घेऊन.